Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. Mahalakshmi Plywood and Hardware, Pathri Road, Selu. सर्व प्रकारचे साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. सेलू तालुक्यातील मोरेगाव तळतुंबा रस्त्यावर मोरेगाव रस्त्यावरून देवगाव फाट्याकडे एक निळ्या रंगाचे हेड आणि लाल रंगाची ट्रॉली असलेले एक ब्रास अवैध वाळूने भरलेले ट्रॅक्टर भरधाव वेगात नमूद आरोपितांनी नेले, तर एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ वाहनातून नमूद आरोपीपैकी दोघांनी उतरून महिला अधिकारी आणि सोबत असलेल्या साक्षीदारास अश्लील भाषेत शिवीगाळ करत घरापर्यंत पाठलाग केला. ही घटना 16 जून रोजी रात्री 9 वाजता घडली असून ट्रॅक्टरच्या चालक आणि मालकासह अन्य दोघा जणांवर विविध कलमान्वये शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी मंगळवार 17 जून रोजी मध्यरात्रीनंतर 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील मोरेगाव ते तळतुंबा रस्त्यावर दुधना नदी पात्रातून अवैध रेतीचे उत्खनन करून राजू अरोरा, ओम खेडेकर यांनी मोरेगाव रस्त्यावरून देवगाव फाट्याकडे एका निळ्या रंगाचे हेड आणि लाल रंगाच्या ट्रॉलीमधून एक ब्रास वाळू भरधाव वेगात ट्रॅक्टरमधून पळून नेली. तेव्हा त्यांचे सहकारी निखिल पहाडे, वैभव खेडेकर हे दोघेजण काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून खाली उतरून वाळूचे ट्रॅक्टर पकडणाऱ्या मंडळ अधिकारी सारिका हेगडेसह अन्य कर्मचाऱ्यास अश्लील भाषेत शिवीगाळ करून घरापर्यंत पाठलाग करत तुमची तर पाहतोच असे म्हणत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी मंडळ अधिकारी सारिका शंकरराव हेगडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 293/2025, कलम 132, 296, 351, 3(2), 303, 3(5) भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम 48/78 अन्वये राजू अरोरा, ओम खेडेकर, निखिल पहाडे, वैभव खेडेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र राऊत पुढील तपास करत आहेत. तुम्हाला आमचे ट्रॅक्टर दिसते का? संतप्त सवाल. शहरासह संपूर्ण तालुक्यात दुधना आणि कसुरा नदीच्या पात्रातून खातगाव, रोहिणा, मोरेगाव, राजवाडी, कवर्धन आणि कुंडी परिसरातून सर्रासपणे वाळूची तस्करी सुरू आहे. या अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला नेमका कोणाचा आशीर्वाद आहे म्हणूनच अवैध वाळूने भरलेले ट्रॅक्टर पकडतात. संतप्त झालेल्यांनी तुम्हाला आमचे ट्रॅक्टर दिसते का म्हणून महिला अधिकारी यांना शिवीगाळ करत प्रश्न उपस्थित केला आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.